चला उन्हाळा स्पेशल कुरकुरीत कुरवड्या करूया. बघू शकता हे राशनच्या तांदळाच्या कुरवड्या आहेत आणि खूप छान अशा तीन पट फुलणाऱ्या कुरवड्या आहे ही. आता इथे ही मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्याला एक दिवस भिजत घातले होते. आता हे मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घ्यायची, वाटून घ्यायचे त्याला. थोडं थोडं पाणी टाकून याला वाटून घेते. छान अशा फुलतेता कुरवड्या. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. अशा प्रकारे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं पूर्ण हे काढून घेते तांदूळ आणि हे तांदूळ राशनचे आहेत. आता इथं पूर्ण हे तांदळाची पेस्ट काढून झालेली आहे आणि ही माझी सकाळची पूजासुद्धा झाली. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. आता इथं पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. या पाण्याला छान असा ओला करून रुमाल बांधून घ्यायचा आहे. रुमाल असा कॉटनचा पाहिजे. याला एका अशा पट्टीच्या साहाय्याने बांधून घ्यायचं आहे. व्यवस्थित घट्टसर बांधून घ्यायचं आणि हे पाणी छान असायला उकळी यायला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आज आपण वाफेवरल्या तांदळाच्या कुरवड्या करणार आहोत. आता इथं मीठ घेतलं आणि तीळ छान याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला जास्त पातळ नाही करायचं. आता बघू शकता अशा प्रकारे घट्टसर पाहिजे. आता याला पाणी छान गरम झालं की याच्यामध्ये थोडं थोडं हे तुम्हाला जेवढी कुरवडीची साईज मोठी हवी आहे तेवढी तुम्ही करू शकता. छोटी जरी कुरवडी केली तरी ही छान अशी फुलते आणि लगेच थोडंसं याच्यावर झाकून ठेवायचं. एक दोन मिनटात छान याला वाफ येते. बघू शकता छान अशी आपली ही कुरवडी वाफलेली आहे. आणि सराटा घ्यायचा, सराट्याच्या साहाय्याने याला काढून घ्यायचं. सराटा आपला पाण्यामध्ये ओला करून नंतरच या कुरवडीला काढायचं आहे आपल्याला. अशी चाळणी घ्यायची, चाळणीवर टाकून घ्यायची. तुम्ही हवं तर मोठी अशी दुड्डी गिड्डी सु-, सुद्धा घेऊ शकता. आता इथं पूर्ण पटपट करून घेते मी.
छान होते तर नक्की तुम्ही करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पूर्ण कुरड्या मी बनवून घेते. इथं बघू शकता खूप छान अशा कुरड्या झालेल्या आहेत हे. आणि याला जास्त वाळू द्यायची गरज नाही, काही नाही. एक दिवस अशा कडकडीत दोन दिवस वाळू दिल्या की होऊन जाते. आता इथं गॅसवर कढई ठेवली आणि आपल्या कुरड्या छान अशा हे वाळलेले आहेत. याला तुम्हाला तळून दाखवते. छान कडकडीत तेल तापलेलं आहे आणि बघू शकता खूप छान अशी ही कुरडी फुललेली आहे. आता इथं मी कुरड्या काढून घेते, पांढऱ्या शुभ्र कुरड्या आणि अशा कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करल्याशिवाय विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.